तर आम्ही निघालोय रांगणा ट्रेकला आणि सहा ते सात जण आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटते पहिला ते कमेंट करून नक्की सांगा. सगळ्या गाड्यांमध्ये हवा भरून फुल नियोजन. आता आम्ही आलोय नाश्त्याला गारगोटीत. चला. आता आम्ही आलोय भटवाडीत. दुपारच्या नाश्त्यासाठी भांडी घेणार आहे आम्ही इथनं या गावातनं.
त्यांना गारगोटीत आल्यावर करणार होतो, खरं लक्षात नाही.
दाद्या. दोन वेळा कराय बघ की माझी.
राहुलला केला की मी.
अरे दोन वेळा कराय पाहिजे.
राहुलला काय म्हटलं, बड्डेला केलं त्याच्या.
पहिल्या ह्याच्यात आम्ही घेतले की आम्ही बाजूला होणार.
मोठे गेले दोन वेळा खाली बर्नर लावूया की.
आणि मोठं पाहिजे.
बघू रे.
दगडावर ठेवायचं मध्ये बरोबर
यो घे, यो घ्या. भांड बघू.
अरे पलंगवर दोन वेळा गेलती गोळा लावल्या.
एवढं इथनं कुठंपर्यंत गाड्या जातात तिथं गाड्या घेऊन जाऊन तिथनं पुढं आम्ही ट्रेक पूर्ण करणार आहे. आणि ही वन डे करणार आहे, त्यामुळे आम्ही पूर्ण ट्रेक करणार नाही, निम्म्यातनंच ट्रेक करणार आहे. पूर्ण रस्ता केला इथनं.
पाच तास नाही लावून आलं पण त्यास त्याला पुढे जा म्हणा.
ए थांब रे, हेवी ड्रायव्हर आमचं यो पम्या.
आम्ही वस्तीला तुम्ही नाही का तुम्ही गाडी एवढ्या उधळे उतरा.
हा
ह्याला म्हणायचं खरा मिस्त्री.
अडकलेली गाडी निघलेली आहे. आता आमच्या गाड्या लावून ट्रेक सुरू झालेला आहे. बघूयात आम्ही किती वेळ पोहोचतोय. मजा येणार आहे भरपूर.
भांडा आहे पण मॅडम. नाही झाला तुझा ब्लॉग आता. सगळीकडे धडकणार आहे आता तू पम्या. हरण शुभ्या हुडका लागते इकडे तिकडे बघा भावांनो.
काय लागते?
अरे आलो वाटतं आपण. व्हिडिओ करतोय ना तुम्हाला.
हे बघा बिबट्यांचा वडा, इथे येतात राहायला, प्यायला, पाणी प्यायला. हम्म. आणि रात्रीचं इथं येणं डेंजर आहे, कारण इथं बिबट्यांचा वावर असतो या ठिकाणी पाणी पिण्यासाठी.
आपल्या शुभम सरांना मी विचारलं. पाच मिनिटं म्हणून
आणि आला तर तुम्ही दिवसाचंच या, रात्रीचं काय येत जाऊ नका इकडे. आला तर सकाळचंच या. हे आहे चिक्केवाडी आणि गडाच्या पायथ्यावर असलेले शेवटचं गाव. आता इथून पाच ते दहा मिनिटात आपण गडावर जातोय आणि एकदम सात ते आठच घर आहेत या गावात. आता आपण आलोय किल्ल्याच्या पायथ्याला. काय म्हणायचं रे, उंबरा, उंबऱ्यापाशी आलोय आपण आता. आणि इथे तुम्हाला बोर्डांवर माहिती मिळणार आणि इथपर्यंत तुमची गाडी घेऊन येऊ शकताय तुम्ही दुसऱ्या रूटने. आता हे आल्यात या रूटनं आणि गाड्या या दुसऱ्या डाव्या बाजू डाव्या साईडने येतात, त्यामुळे इथपर्यंत गाड्या येऊ शकतात. चला आता आपण उंबऱ्यापाशी जाऊया. हे आहे उंबरा. आणि आता आपण आले गड उतरायला, म्हणजे हा गड चढून न जाता उतरून जाय जावं लागतं.
सांगाय रामकदम मारायला या आड्याच्या वळखी काय कामाचा नाही.
ए ए ए ए
सगळ्या ओळखीचा आहे, तो ओळखीचा आहे. अरे चौऱ्या हे टाकू नको हं भाऊ. रामकदम मला तू पोस्ट करायच्या आधी मला दाखव. मी घेतो सवय.
त्यांच्यावर आलती की. ते आधीच
आता आपण इकडनं आलोय आणि ह्यो गड आहे, पण आता धोक्यामुळे आपल्याला दिसणार नाही. इथं बुरुज आहे पहिला मोठा आणि इथनं आपण जाणार आहे. आणि आपली सगळी मेंबर पुढे गेल्यात, आपणच राहिले शूटसाठी माग. आणि खतरनाक असा व्ह्यू बघायला मिळाला. आत्ता आपण रांगण्याच्या कमानीपाशी आलेलो आहे. हे पाऊस सुरू झालेला आहे.
पाऊस येतोय बाबा. आम्ही आलतो तेव्हा हे आलता बघा बा.
आता आपण आलोय कमानीतून आत आणि तुम्हाला इथं दोन तोफा दिसत असतील. त्या दोन्ही तोफा इंग्रजांनी आपल्या दरीत टाकलेल्या होत्या खाली आणि त्या गड संवर्धन करणाऱ्यांनी काढलेल्या आहेत बाहेर आणि आपल्याला बघण्यासाठी लावलेले आहेत. चला, सरळ पुढं आलासा ते एक वाडा आहे, आता पडलेला आहे बऱ्यापैकी, तरी पण आपल्याला त्याचे काही अवशेष बघायला मिळतात. कधीही पडू शकते ही असं बांधकाम आणि फक्त त्याची तटच राहिलेला आहे. वाड्यामध्ये ही विहीर आहे पाणी पिण्यासाठी, जी वापरत वापरली जायची आधीची, आणि आता ती झाकलेली आहे वरनं घाण पडते म्हणून. आणि टाकीत पाणी तुम्हाला अजूनही दिसू शकतं. राजवाडा आणि विहीर बघून तुम्ही पुढं आलासा की तुम्हाला एक तटबंदी दिसते, जी दोन्हीकडून हे आहे. आणि इथे मावळे आपले थांबायचे, दुसरा दरवाजा आपण म्हणू शकतो ह्याला. आणि ह्याला लागूनच अशा पायऱ्या आहेत. आता पावसाळ्यात तुम्ही इथून जाऊ नका कारण रिस्की आहे. आणि हा त्याला लागून व्ह्यू. ह्या दरवाजातून आत आला की तुम्हाला असा एक बोर्ड दिसतो आणि त्याच्यावर दाखवले की कुठं काय आहे. तुम्ही इकडं पण जाऊ शकताय आणि इकडं पण जाऊ शकताय. तर आपण चालले आता यशवंत मंदिर रांगणाई देवी इकडं.
तर हे रांगण्यावरचं एकमेव तलाव, ज्याचं की पाणी प्यायला वापरत होते मावळे. आणि इथं आपल्याला मिळणार एक महादेवाचं मंदिर आहे आणि पुढं रांगणा देवीचं मंदिर आहे, तिकडं आता आपण जाणार आहे. चला. तर हे आहे महादेवाचं मंदिर, आता बंद आहे, पण तुम्ही इथं महादेवाचं दर्शन घेऊ शकता जेव्हा ओपन असेल तेव्हा. महादेव मंदिराकडून आपण आलो कोकण दरवाजापाशी की तुम्हाला इथं नैसर्गिक धबधबा दिसेल. तो फक्त पावसाळ्यात तुम्हाला बघायला मिळणार, इतर वेळेला आला तर तुम्हाला अजिबात बघायला मिळणार नाही. त्यामुळे ठराविक फायदे आहेत जे तुम्ही पावसाळ्यातच आलात तर तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा पूर्ण किल्ला सात किलोमीटरमध्ये आहे, त्यामुळं खूप मोठा आहे आणि एका दिवसात हा फिरवून होत नाही. त्यामुळे तुम्ही कधी आलात तर स्टे वगैरे करायला उन्हाळ्यात येऊ शकता पूर्ण बघण्यासाठी. ह्यो आहे कोकण दरवाजा आणि आता तिथनं पाणी येते पावसाळ्यात, त्यामुळं थोडा रिस्की आहे. आपण आज रांगणा किल्ला बघितलाय आणि जास्त काय दाखवू शकलेलं नाही, कारण वन डे मध्ये एवढंच कव्हर होते. तर आपण परत एकदा बघूया नंतर कधीतरी बाकीचा ट्रेक.